भविष्याची चिंता सोडा, सेवा करा. आपण अनेकदा उद्या काय होईल या चिंतेत आपला आजचा दिवस वाया घालवतो. उद्याची चिंता करून आजची शांती गमावणे योग्य नाही. श्री स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला याच वर्तमान क्षणात आणि सेवेत जगण्याची प्रेरणा देते. कारण तुम्ही जर आज प्रामाणिकपणे सेवा केली तर तुमचे भविष्य आपोआपच स्वामींच्या हाती सुरक्षित होते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या अखंड सेवेचे आणि समाधानाचे पर्व आहे. स्वामींचे वचन आहे, तू तुझी सेवा कर, उद्याची काळजी मी घेतो. नवे पर्व, सेवा आणि समाधानाचा मार्ग. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की आपल्या जीवनातील सर्वात मोठी गुंतवणूक म्हणजे स्वामींच्या चरणी केलेली निस्वार्थ सेवा. फळाची अपेक्षा नको. सेवा करताना किंवा कोणतेही चांगले काम करताना त्यातून लगेच काय मिळेल याची अपेक्षा ठेवू नका. निस्वार्थ सेवा हीच खरी भक्ती आहे. जेव्हा तुम्ही फळाची अपेक्षा सोडता तेव्हा तुम्हाला कामात खरा आनंद मिळतो. वर्तमानात जगा, भविष्याचा विचार करणे सोडून द्या. तुमच्या हातात फक्त आजचा क्षण आहे आणि या क्षणाचा उपयोग सेवा, नामस्मरण आणि सत्कर्म करण्यासाठी करा. वर्तमान काळात जगल्याने तुमची चिंता दूर होते आणि तुम्हाला स्वामींच्या सान्निध्याचा अनुभव मिळतो. समाधान शोधा. आनंद आणि समाधान हे बाहेरील वस्तूंमध्ये नाही, ते स्वामींच्या भक्तीत आहे.